दुपारी दीड वाजताच्या दरम्यान या सुदारगरीत सुदार दऱ्यामध्ये त्यातील जे जखमी आहेत शरद मोहन यांच्यावर अज्ञात आरोपींनी गुळीबारा केलेला आहे त्यांना दोन तीन गोळ्या खांद्यापाशी आणि एक गोळ्या लागलेली आहे त्यांना पुढची उपचारासाठी आपण त्या कोथपूडच्या सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केले आहे त्या ठिकाणी तिथून पुढे त्याला पुढील उपचारासाठी डेक्कन या ठिकाणी हॉस्पिटलला रवाना केलेला आहे आपण सर्व अंगाणने तपास करतो आहे आपल्या सर्व टीम रवाना आहेत आणि नक्की याच्यात मागचा मोटिव्ह काय आहे आणि कुणी केलाय याचा पोलीस तपास करत आहेत सर कुटुंबीय काही म्हटले का कोणाला संशय वगैरे कोणावर संशय वगैरे सगळ्या मी त्यांच्याकडून माहिती घेतो ती माहिती घेतल्यानंतर आपल्याला पुढची माहिती कळेल कळवू सध्याची प्रकृती कशी आहे म्हणजे नेमकी काय स्टेबल आहे क्रिटिकल आहे नेमकं काय डॉक्टर उपचार करत आहेत होप ते चांगले असेल अभी डेढ़ बजे के आसपास जो शरद मोह है उन पर अभी डेढ़ बजे के आसपास कुछ अज्ञात आरोपियों ने फायर किया था उनको शोल्डर पर गोलियाँ लगी थी बुलेट लगी थी उसके बाद उनको तुरंत सैद हॉस्पिटल एडमिट किया उसके बाद से उनको दूसरे हॉस्पिटल में शिफ्ट किया है बाकी जिसने ये घटना की या क्या मोटिव था किस कारण किया हम पुलिस तफ्तीश कर रही है और जो जोबी आगे का निकल आहे का आप बघ मी सीसीटीव्ही फुटेज वगैरे चेक करतोय त्याच्यानंतर पुढची गोष्ट निष्पन्न होतील किती ते पूर्ण तपास पोलिस करतायत का कशामुळे झालं काय झालं आणि कुणी केलं याचा तपास पूर्ण पोलीस करेल किती रुपयात त्याला आता हे हॉस्पिटलच आहे जे आहेत पेशंट ते त्यानंतर आपल्या डॉक्टरांच्या ब्रिफिंग नंतर आपल्याला कळलं की नक्की किती बुलेट्स लागल्या तरी किती इंजुरी आहे घटनास्थळावर किती राऊंड पडलेले आहेत किंवा किती राऊंड फायर झालेत काय तिथून आयडेंटिफिकेशन वरून ती आता आमची आयकार युनिट आहे त्या आयकार युनिट आम्ही पूर्ण घटनास्थळी बोलले आहे फॉरेन्सिक टीम आम्ही बोलले त्या टीमच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर आपल्या पुढची घटना किंवा काही एव्हिडन्स आहे तो सगळं आपल्याला आता आम्हाला तपासामध्ये पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील आता ह्या घडीला आपल्याला सध्या पेशंट जे तब्येत आणि बाकीच्या सगळे कुणी केले ह्या घटना शोधून काढणे शोधून काढणे हे महत्वाचं आहे